नमस्कार मैत्रिणींनो, चविष्ट भोजनवरती मी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण चुलीवरचा चहा बनवणार आहोत. यासाठी चूल पेटवण्यासाठी लाकडं गोळा केलेली आहेत आणि चूल पेटवायला सुरुवात केलेली आहे. चूल छान अशी पेटलेली आहे आणि निसर्ग निसर्गातील वातावरण हे खूप छान आहे. नंतर चूल ही आता व्यवस्थितपणे पेटली गेलेली आहे. आता आपण ह्याच्यावरती चहा बनवायला घेणार आहोत. यासाठी मी एका पातेल्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये नंतर साखर टाकायची आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये चहाची पावडर टाकणार आहोत दोन चमचे आणि नंतर आपण त्याच्यात आलं किसणार आहोत. चहाला व्यवस्थित अशी आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. आलं टाकल्यामुळं आपल्याला खूप छान अशी चव आल्याला येते आणि आलं हे आल्यामध्ये खूप असे आरोग्याला चांगले असे गुणधर्म असतात. त्याच्यामुळे आपल्याला जर गळ्याचा त्रास किंवा घशाचा त्रास होत असेल, घसा खवखव करत असेल तर चहामध्ये आलं टाकलं तर आपल्याला घशाला आराम भेटतो. चहा उकळल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये दूध टाकायचं आहे आणि चहा उकळण्यासाठी आपल्याला चुलीवरच ठेवून द्यायचा आहे. चहामध्ये आपण आलं टाकल्यामुळे आपल्याला कफचा जर त्रास होत असेल तर तो कफचाही त्रास आपल्याला काहीसा कमी होतो. खोकला आल्यानंतर प्रत्येकाने हा एकदा तरी चहा अवश्य करावा. त्याच्यामध्ये तुम्ही गवती चहाची पानेही टाकू शकता, त्याच्यामुळे कफाला आराम भेटतो. चुलीवरचा चहा चवीला खूप छान असतो आणि बाहेरही निसर्गरम्य असे वातावरण पाहायला भेटतं. चहाला मस्त अशी उकळी आलेली आहे. आपल्याला चहा सारखा एकसारखा हलवून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे तो घट्ट असा होतो आणि चहा उकळल्यामुळे चवीला खूप छान लागतो. आपल्याला असंच चुलीवरती एकदा दोनदा ढवळून चहा घ्यायचा आहे, त्याच्यामुळे पावडर आणि आलं व्यवस्थितपणे चहात मिसळलं जातं. आपला चहा बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा चहा आपला बनवून तयार झालेला आहे. रानामध्ये चहा पिण्याची मजा खूप छान असते. रानातील निसर्गरम्य वातावरण आणि चहा हे खूप छान असं वाटतं.
तुम्ही बघू शकता, खूप छान असं बाहेर वातावरण आहे आणि अशा जर आपण चहा शेतामध्ये बनवला आणि त्यातल्या त्यात तो चहा जर चुलीवरचा असेल तर खूप छान असं टेस्ट येते. तुम्ही पण हा चहा नक्की ट्राय करा. आजकाल सर्वजण तर गॅसवरच चहा करतात. गॅसवर हा चहा पटकन उकळतो आणि चवीला पण चहा छान लागत नाही. आणि जर आपण हा चहा जर चुलीवरती केला तर चुलीवरची चव ही खूप वेगळीच असते चहाला. त्यामुळे हा चहा तुम्ही चुलीवर नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला ते आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा. आमचा चहा तुम्हाला कसा वाटला ते पण तुम्ही जरूर सांगा. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही चविष्ट भोजन या चॅनलवरती जाऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक अँड शेअर जरूर करा.